सप्तखंजेरीचे जनक राष्ट्रीय प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांनी कर्मयोगी संत गाडगेबाबा यांची जयंती बुलढाणा जिल्ह्यातील चिखली ते अमडापूर रोडवर महादेव मंदिराशेजारी रस्त्यावरच प्रबोधनाने साजरी केली. तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सप्तखंजेरीचे जनक राष्ट्रीय प्रबोधनकार सत्यपाल महाराज कार्यक्रमाकरिता जात असताना कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून बुलढाणा जिल्ह्यातील चिखली ते अमडापूर रोडवरील महादेव मंदिराजवळ कोणत्याही प्रकारचा स्टेज वगैरे नसताना, कोणतीही साऊंड सिस्टीम नसताना रस्त्यावरच आपल्या प्रबोधनामधून कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांचे विचार मांडून त्यांनी गाडगेबाबांना अभिवादन केलं. यावेळी त्यांना साथ संगत हार्मोनियम वादक गजानन चिंचोळकर, तबलावादक वेदांत मुंदाने, सहकारी सुनील चिंचोळकर, वाहन चालक तथा सोशल मीडिया ऑपरेटर राजेश काईंगे यांनी केली. त्यांच्या या कार्यामुळे त्यांचे हजारो लोकांनी कौतुक करून त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावे अशी मागणी जनतेने केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.